प्रेम कोणीही करेना का अशी फिर्याद खोटी, प्रेम लाभे प्रेमळाला त्यागही त्याची कसोटी. त्याग असेल तर प्रेम आहे.
हम्म.
म्हणजे खऱ्या प्रेमाचं लक्षण त्याग आहे. आणि वशीकरण जे तुम्ही म्हणता की त्याच्यामध्ये त्याग नसतो काही.
हम्म.
खरं प्रेम आणि वशीकरण याच्यामध्ये बरेच जण कन्फ्युज होतात. काही जणांच्या नशिबात प्रेम आलं ना तर ते इतके दळभद्री असतात की त्यांना ते प्रेम आपल्या झोळीमध्ये टाकून घेता येत नाही. वशीकरणमध्ये धर्म बदलल्या जाते, बिलीफ सिस्टीम बदलल्या जाते, विचार प्रणाली बदलल्या जाते, आवडी निवडी पूर्ण बदलल्या जाते.
हो हो हो.
ही व्यक्ती त्या व्यक्तीसारखी होऊन जाते पूर्ण. सर्वात जास्त तंत्राचा आणि वशीकरणाचा जर वापर असेल तर पॉलिटिक्समध्ये केला जातो, राजकारणामध्ये केला जातो. काही लोक ज्या बायांनी असे पुरुष वश केलेत का, ते पुरुष त्यांच्या आई वडिलाला विसरले. एखाद्या पुरुषानं स्त्रीला वश केलं तर ते स्त्री तेवढी वश होत नाही, पण एखाद्या स्त्रीनं जर पुरुषाला वश केलं तर तो तिचा कायमचा गुलाम होतो. दृष्टिकोन सायंटिफिक ठेवायचा तुमचा, मन एकदम पवित्र ठेवायचं आणि मनात एकदम will power ठेवायची, मला काहीच होऊ शकत नाही. मन चंगा तो कठोटी में गंगा. कोणाचं प्रारब्ध बदलवता येत नाही गुरु. त्याच्या नशिबात असेल तर त्याच्या साधना केल्यावर ते बदलूही शकते. तर माझ्याकडे एक कंपाऊंडर होता, तर मी माझ्या मुलाला म्हटलं, व्यंकटेशला, अरे म्हटलं मामा कुठे आहेत? ते म्हणे मामा गेले नागडे होऊन, तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघा म्हणे. जेव्हा माणूस वेडा होतो किंवा नग्न होऊन जातो, हे असं का होते, तर तो स्पिरिट वर्ल्डशी कनेक्ट होतो, त्याला तेच दिस लोक दिसायला लागते, हे समोरचे लोक दिसत नाहीत, तो त्यांच्याशीच बोलतो, तो वेगळ्याच जगातच जातो नंतर.
तर सर आपण चर्चा करत होतो वशीकरणाबद्दल.
हो.
फरक कसा ओळखायचा? वशीकरण झालंय किंवा प्रेमात पडणं हे पण एक वशीकरणाचा भाग आहे, तर कसा फरक ओळखायचा?
हा, प्रेम म्हणजे दैवी सुगंध, म्हणजे परमेश्वराचा जो दैवी सुगंध आहे त्याला प्रेम म्हटलेलं आहे. आणि प्रेमाबद्दल एका कवीचे वाक्य आहे, तुम्हाला आठवत असेल ते कवी, क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव पडो मरणाचा, गोविंदाग्रज.
हम्म. गोविंदाग्रज.
यस, त्यांनी म्हटलं की एक क्षण प्रेमाचा असो. आणि आणखी एक कविता आहे, प्रेम कोणीही करेना, प्रेम कोणीही करेना का अशी फिर्याद खोटी, प्रेम लाभे प्रेमळाला त्यागही त्याची कसोटी.
हम्म. हो, क्या बात है, क्या बात.
त्याग असेल तर प्रेम आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे खऱ्या प्रेमाचं लक्षण त्याग आहे.
हम्म, हम्म,
आणि वशीकरण जे तुम्ही म्हणता की त्याच्यामध्ये त्याग नसतो काही,
हम्म. हो.
त्याला ते सगळ्या गोष्टी पाहिजे असतात.
हा हा हा. हडपून घ्यायचं असतं थोडक्यात.
हा हा. आणि ह्याच्यामध्ये तुमचा कोणताही धर्म असो, माझा कुठलाही धर्म असो, हे प्रेम.
हम्म.
पण वशीकरणमध्ये धर्म बदलला जातो,
हम्म.
वशीकरणमध्ये धर्म बदलल्या जाते, बिलीफ सिस्टीम बदलल्या जाते, विचार प्रणाली बदलल्या जाते, आवडी निवडी पूर्ण बदलल्या जाते.
हो हो हो.
ही व्यक्ती त्या व्यक्तीसारखी होऊन जाते पूर्ण.
हम्म.
जे मनुष्य कधी एखाद्या अंड्याच्या टरफलाला हात लावत नाही, ते नंतर मग कच्चं मांस खायला लागते ते लोक.
हम्म. हम्म.
व्यक्ती हे वशीकरण
वशीकरण. भारतात सगळ्यात जास्त वशीकरण कुठं होतं? आणि त्याच्या पुढचा प्रश्न की सगळ्यात जास्त वशीकरण कुठल्या क्षेत्रातील लोक करतात?
फार महत्वाचा प्रश्न आहे तुमचा. भारतामध्ये वशीकरण म्हणा किंवा तंत्रशास्त्र म्हणा, याचा वापर सर्वात जास्त कोण करते?
हा हा.
सर्वात जास्त ह्या तंत्राचा आणि वशीकरणाचा जर वापर असेल तर पॉलिटिक्समध्ये केला जातो, राजकारणामध्ये केला जातो.
कसं काय?
<laughs> <laughs> मी सांगतो ना, सामान्य माणूस याचा तेवढा वापर नाही करत. आणि काही माणसं तर आहे की नाही याच्या संभ्रमामध्ये मागते असतात. आणि जो पॉलिटिशियन्स किंवा आणखी काही लोक आहेत, उद्योगपती, पॉलिटिशियन्स वगैरे हे लोक, हे या बाकी भानगडीत त्याला आहे की नाही हे बघत बसत नाहीत.
हम्म. हम्म.
याचा मला कसा फायदा करून घेता येईल, त्यांना बाकी काही घेणे देणं नाही.
हम्म.
मला याच्यातून फायदा झाला पाहिजे, माझे जे काही लोक आहेत माझ्या हातातच राहिले पाहिजे, माझ्या ग्रुपच्या बाहेर फुटून नाही गेले पाहिजे ते.
हम्म. हम्म. हम्म.
यासाठीच कुरघोडी चालू असते.
कार्यकर्ते जपण्यासाठी,
कार्यकर्ते जपण्यासाठी, आपल्या <laughs> गटातले लोक जपण्यासाठी, आपल्यावर उलटू नये म्हणून आपल्यासाठी. या गटातल्या लोकांना त्या गटातले लोक वश करूनच घेऊन जातात ना.
हम्म.
नो डाऊट पैसे आहे, पैसे सगळेच देतात हो, सगळीकडेच पैसा आहे.
वा, क्या बात. अ, एकंदरीत सर्व विषयावर वशीकरण या विषयावर आपल्याला सखोल चर्चा झाली. तुम्हाला अजून वशीकरणाबद्दल काय सांगायचं?
एकच मुद्दा वशीकरणाचा राहिलेला आहे की काही स्त्रिया, म्हणजे एक गोष्ट अशी आहे, माझ्याकडे केस आहे अशी, तिची आई काय म्हटली की आम्ही गरिबीत माझ्या मुलाला वाढवलं, त्या आई वडिलांना गरिबीत मुलाला वाढवलं आणि मुलगा क्लास वन ऑफिसर झाला, मुलगा क्लास वन ऑफिसर झाला.
हा. हा. हम्म. हम्म.
यांनी गरिबीतून त्या पोराला मोठं केलं, मुलगा क्लास वन ऑफिसर झाला, आता आपले दिवस पालटतील, मुलगा मोठा अधिकारी झाला.
हम्म. हम्म.
मुलाने एका मुलीशी लव्ह मॅरेज केलं.
हम्म.
ज्या मुलीशी लव्ह मॅरेज केलं का त्या मुलीच्या शब्दाच्या बाहेर तो मुलगा जातच नाही आता.
हम्म.
अतिशय बुद्धिमान, क्लास वन ऑफिसर म्हटल्यावर कसा असेल तो, पण तो मुलगा आई वडिलाकडे दुर्लक्ष करतो.
हम्म. हम्म.
चार चार वर्ष भेटायला येत नाही त्या आई वडिलांना, चार चार वर्ष आई वडिलांना भेटायला येत नाही. तो आला जरी एखाद्या वेळेस तर तो पहिल्यासारखा वागतो, पण त्याच्या बायको आली की परत तिच्यासारखा होऊन जातो तो.
हम्म. हम्म. हम्म.
हे वशीकरणाचा प्रकार आहे. एवढा बदलत नाही माणूस.
हम्म. हम्म.
कुत्र्याला उपाशी नाही ठेवत आपण, आहे की नाही?
होय.
पिल्लू आणलं ना आपल्या घरी, त्याला उपाशी नाही ठेवत.
हम्म.
शेजारीचा कुत्रा असेल तर शेजारी गावाला गेला आपण त्याला खाऊ घालतो.
हम्म.
काही लोक ज्या बायांनी असे पुरुष वश केलेत का, ते पुरुष त्यांच्या आई वडिलाला विसरले. शोकांतिका आहे.
स्त्रियांकडे विशेष ताकद असते अशी?
हो, स्त्रियांकडे विशेष ताकद असते. एखाद्या पुरुषानं स्त्रीला वश केलं तर ते स्त्री तेवढी वश होत नाही, पण एखाद्या स्त्रीनं जर पुरुषाला वश केलं तर तो तिचा कायमचा गुलाम होतो.
बर. अशी का ताकद असते म्हणजे?
एक साधा विधी सांगतो, अशा भरपूर विधी आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
एक साधा विधी सांगतो जे प्रचलित आहे, महाराष्ट्रामध्ये तर फार प्रचलित आहे.
हम्म. हम्म.
त्यातल्या त्यात जे डान्स करणाऱ्या स्त्रिया असतात का, नाच नृत्य करणाऱ्या, त्या स्त्रियांच्या काही कम्युनिटीमध्ये ही गोष्ट वापरल्या जाते.
हम्म. नाचणारे. बर.
एक सुपारी असते रेड कलरची आपली, ती सुपारी एमसीच्या काळामध्ये, मेन्स्ट्रुअल पिरियडच्या काळामध्ये ती कपड्यामध्ये ठेवून तिथे ठेवतात पॅडमध्ये, आणि चार दिवसानंतर ती सुपारी काढून सुकवतात तिला.
हां. बर.
ती सुपारी बारीक करून त्याच्यावर आणखी काही विधी आहे, तो त्या माणसाच्या खाण्यामध्ये देतात. तो माणूस अक्षरशः त्या स्त्रीचा वेडा होतो. पुण्यामध्ये एका मोठ्या हॉस्पिटलच्या, सरकारी हॉस्पिटलच्या बाजूला चिंचवडच्या एका स्त्रीची कॅन्टीन होती.
हम्म. हम्म. बर.
त्या कॅन्टीनवाल्या स्त्रीनं अडीचशे लोकांना पागल केलेला आहे. अडीचशे लोकांना एकाच बाईने फिरवलेला आहे.
असाच प्रकार करू?
असाच प्रकार करून. पण आणखी मी हे पण सांगतो की ज्या स्त्रिया असं करतात आणि असं करून कोणाचं धन लुबाडतात, हे शेवटी यांचा हालभार होतो. यांच्याकडे पैसे नाही टिकत, लक्ष्मी टिकत नाही त्यांच्याकडे.
हम्म. हम्म.
तुम्ही बघा कितीतरी किती किती मोठी बारबाला बघा, कुणी बघा, प्रॉस्टिट्यूट बघा, ती फार करोडपती नाही झाली कधीच.
नाही,
तिच्याकडे संपत्ती टिकतच नाही. वाम मार्गाने आलेला पैसा टिकत नाही.
त्याचा सन्मान पण तेवढा पाहिजे.
तुम्ही ज्या मार्गाने कमावला त्या मार्गाने जात होतो.
हो.
आणखी एक उदाहरण मी तुम्हाला असं सांगतो. एका डॉक्टरांनी पाठवलं. ते एक डॉक्टर शिरूरचे आहेत, सायकोलॉजिस्ट आहेत, म्हणजे मानसिक आजाराचे विश्लेषक आहेत ते.
बर. बर. बर.
त्यांच्याकडे ती केस गेली होती आणि त्यांनी सांगितलं की हे आता केस गुरूंकडे जाऊ दे, डॉक्टर गिरींकडे द्या.
हम्म. हम्म.
माझ्याकडे पाठवली. एक मुलगी ती अपोजिट धर्माच्या मुलाच्या प्रेमात पडली आणि ते ऐकतच नव्हती.
हम्म. बर.
करत तर त्याच्याशीच लग्न करत.
हम्म.
ते आईवडील एकदम शुद्ध शाकाहारी, घरात काही मांस मटण वगैरे असं काही होत नाही.
हम्म. हम्म.
आणि ते माझ्याकडं आई वडील, मग मी त्या डॉक्टरांना काय म्हटलं, फक्त आई वडिलांना पाठवा मला का.
हम्म.
आई वडील आले आणि अचानक म्हणजे आमची मुलगी अशी अशी म्हणायला लागली, मी त्या मुलाशी लग्न करायचं आणि ते तर आपल्या धर्माचे नाहीत, मांस वगैरे खातात.
हम्म.
म्हटलं ठीक आहे, तुम्ही एक काम करा, तिच्यावर जर का वशीकरणच केलं असेल, मी काय एक औषधं देतो, विभूती आमची, ती तिच्या जेवणामध्ये द्या म्हणलं तिला, ती जागेवर येईल मुलगी.
हम्म. हम्म. हम्म.
स्वयंपाक वगैरे कोण करते? आई म्हणे मीच करतो.
हम्म.
आणि जेवण तिची आई बनवायची, ती मुलगी सगळे वडील ते सगळे जेवण करायचे.
हम्म. हम्म.
त्यानंतर मी ते पाच पुड्या त्यांना दिल्या, विभूतीच्या वनस्पती आणि विभूती बनवून पाच पुड्या दिल्या.
हम्म.
ते जे घेऊन गेले का त्यांच्या गावामध्ये, त्या दिवशी संध्याकाळी त्या पूर्ण घरात जेवण बंद केलं.
हम्म.
अजूनही बंद आहे तिचं जेवण घरात. त्या मुलाने तिला फोन करून सांगितलं, त्या मुलाचा गुरु होता एक मौलाना, त्यांनी फोन करून सांगितलं तो लड़के को कुछ खाने को मत देना, नहीं तो वो तेरे हाथ से निकल जाएगी.
हम्म. हो.
आणि त्या डॉक्टरांना मी भेटवतो तुम्हाला ज्यांनी ही केस पाठवली ते.
हम्म. हम्म.
असं काही फेक सांगत नाही मी काही गोष्टी, फक्त इथं काही मी नावं सांगू शकत नाही प्रत्येकाची.
बरोबर. हम्म. काही मर्यादा आहे.
बिझनेस सिक्रेट आहे, मर्यादा आहे, आणि त्या माऊलीचं कोणाचं नाव कशाला सांगायचं, इथं नाहीच म्हणा कधी सांगणार. पण ह्या अशा घटना घडलेल्या आहेत.
हम्म.
तुमच्या आजूबाजूला प्रत्येकाच्या घटना घडतात, त्याला ह्या अँगलनं ह्या दृष्टीनं कोणीच बघत नाही, फक्त नॅचरलच आहे.
हम्म. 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 हम्म.
प्रेमामध्ये काय होते, जो एकमेकावर प्रेम करतात का ते एकमेकांना फार जीवापार जपतात.
हम्म. हम्म. हम्म.
तुला तुझ्या आवडीचं जेवण काय, तुला तुम्हाला जर समजा कोल्ड कॉफी आवडत असेल तर मी तुमच्यासाठी कोल्ड कॉफी आणणार.
हम्म.
हे हे प्रेम.
हम्म.
हा, वशीकरणामध्ये तू काय खातो मी काय खातो ते घेणं देणं नसतं.
हम्म. हम्म.
वशीकरणामध्ये ते व्यक्तीला स्वतःचं मतच राहत नाही काही.
हम्म.
प्रेमामध्ये एकमेकाचे मन जपले जातात, एकमेकाचा आदर केला जातो, एकमेकाला जीव लावला जातो, स्वतः उपाशी राहून दुसऱ्याला जीव घातलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
व आणि वशीकरणामध्ये तसं नाही.
हो.
ती भोगवस्तू वापरायची, तिची स्वतःची काही बुद्धी राहत नाही, मर्यादा राहत नाही, काय राहत नाही.
हम्म.
हा फरक आहे.
हा फरक आहे.
आणि फार लोकांना कन्फ्युज होतात बरेच लोक बरं.
हम्म.
खरं प्रेम आणि वशीकरण याच्यामध्ये बरेच जण कन्फ्युज होतात.
बर.
काही जणांच्या नशिबात प्रेम आलं ना तर ते इतके दळभद्री असतात की त्यांना ते प्रेम आपल्या झोळीमध्ये टाकून घेता येत नाही.
हो.
ठीक आहे, त्यांचं नशीब, त्याला कर्मदरिद्री हा शब्द आहे, म्हणजे नशिबात नसेल तर काय होत ना.
हम्म. हम्म. अगदी खरं आहे. वशीकरणाचाच विषय आलाय म्हणून आता शेवटाकडे येतोय. वशीकरणाच्या बद्दल जे एका महिलेनं कमेंट केली तर ती कमेंट अशी होती, त्यांना रात्री स्वप्न पडतंय अडीच वाजता, आणि ते स्वप्न असं आहे की पांढऱ्या वस्त्रातली महिला येते आणि तिच्या तोंडातून काळे केस बाहेर येत आहेत, असं अडीच वाजता स्वप्न पडतंय आणि तिले सहा महिने पडतंय असं त्यांचं मत आहे, त्या कमेंटमध्ये सांगितले.
हम्म हम्म
तर हा काही वशीकरणाचा भाग आहे की वेगळं काय असतं?
आता याच्यात मी बरोबर दोन्ही गोष्टी मांडतो.
हा.
तुमच्या मनानं ज्या काही गोष्टी कल्पना अगोदर प्री कंडिशनिंग मनाचं झालेलं असेल त्या त्या स्वरूपातच त्याला त्या गोष्टी दिसतात.
हा. हम्म.
समजा त्यांनी का एखादी चित्रपट बघितला असेल किंवा एखादी स्टोरी ऐकली असेल, त्याच्यामध्ये भूत अशा अशा प्रकारचा असते किंवा करणी अशा अशा प्रकारची केली जाते, अशा जर त्यांच्या ब्रेनच्या कंडिशनिंग अगोदर झाल्या असेल तर तो हा मानसिक थॉट प्रोसेसचा भाग आहे.
हम्म. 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 हम्म.
तिला रात्री स्वप्नात तसे स्वप्न पडणे, पण तसं स्वप्न पडल्यावर बघा आता, तसं स्वप्न पडल्यानंतर त्यांच्या जेवणात केस निघणे, हा जेवणात वारंवार केस निघणे, जेवणात म्हणजे दहा बारा केस निघणे, जेवणात केस निघणे, आणखी काही गोष्टी येणे, अंगावर असे फुले येतात त्याच्या काही ते येणे, असे जे बरेच प्रकार येतात.
हम्म. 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 हम्म.
तो हा तंत्रशास्त्राचा भाग झाला. पण नाईन्टी नाईन पर्सेंट तुम्ही जे विचार करतात त्याचे तुम्हाला स्वप्न पडतात, ते नॅचरल आहे. ते तुम्ही जे विचार करता <laughs> मनी वसे ते स्वप्नी दिसे ते आहे.
हम्म. हम्म.
ते काही त्यांच्यावर अशी काही कोणी काळी जादू केलेली नाही, काही नाही, ते मनातून काढून टाका म्हणा. कधी तुमचं मन आहे ना हे सायंटिफिक ठेवायचं, दृष्टिकोन सायंटिफिक ठेवायचा तुमचा, मन एकदम पवित्र ठेवायचं आणि मनात एकदम will power ठेवायची, मला काहीच होऊ शकत नाही, मन चंगा तो कटोटी में गंगा.
हम्म.
ते आहे. बरेचदा काय होते की एखाद्या गोष्टीचा संबंध मन दुसऱ्याच गोष्टीशी जोडायला लागतं, त्यावेळेस हे पडताळून पाहायचं.
हम्म. हम्म.
मगाशी वशीकरण चालू होतं, ते वशीकरण आहे की नॅचरल प्रेम आहे.
हम्म.
या मुलीमध्ये हार्मोन, हा आणखी हार्मोनवरून उदाहरण सांगतो. ऐंशी वर्षाचा म्हातारा माणूस असेल तो जर एक पंचवीस वर्षाच्या स्त्रीच्या प्रेमात पडला तर वशीकरण, कारण टेस्टोस्टेरॉन हार्मोन कमी झाली, लेवल कमी झालेली असते, कामेच्छा कमी झालेली असते, बाकी सगळ्या गोष्टी निघून गेल्या असतात, तेवढी काही इच्छा पण होत नाही त्यात.
हम्म. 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 हो. हम्म.
पण तरी तो जर रात्रंदिवस तिचं नाव जपत असेल तर समजायचं हे वशीकरण आहे.
हम्म.
वशीकरण आणखी दुसरा याचा एक बाजू अशी की त्या म्हाताऱ्या माणसाकडे भरपूर प्रॉपर्टी असली पाहिजे.
बर.
कुणी कोणाला वशीकरण करत नाही, माझ्या मागं प्रॉपर्टी असली पाहिजे.
नाही, हो हो.
सगळा खेळ फिरून एकतर तिथंच तिथंच येतो, प्रॉपर्टी जवळच येतो.
हम्म.
म्हणून मी प्रत्येक तरुणाला तरुणीला एकच सांगेन, तुमच्यावर जर खरं कोणी प्रेम करत असेल कोणी, तर तुम्ही त्या मुलीनं सांगायचं, बाबा मी माझ्या घरच्या प्रॉपर्टीला हक्क सोड करतो, मी अशी तुझ्यासोबत येईल, तू जर माझ्यावर प्रेम करत असेल तर माझ्याशी लग्न कर. तुमच्यावर कोणी प्रेम करत नाही, तुमच्या प्रॉपर्टीवर प्रेम करतात लोक. आणि खरा एखादाच असतो जो तुमच्यावर प्रेम करतो, त्याला तुम्ही ओळखत नाही.
हम्म. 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 आपण वशीकरणाकडनं आता थोडंसं वेगळ्या विषयाकडे येऊया, परवानगी असेल तुमची तर. अं, तंत्र मंत्र हा पण याच्यावर तुमची कमांड आहे, विशेष बोलणे झाले, त्याच्यावर चर्चा झाली आहे,
नाही, कमांड नका म्हणू, मला त्याच्यातली माहिती आहे असं म्हणा.
जाण आहे, ठीक आहे.
हा, हा. कमांड म्हटल्यावर लोक म्हणतील आमचं हे करा, आमचं ते करा. कोणाचं प्रारब्ध बदलवता येत नाही गुरु.
होय.
त्याच्या नशिबात असेल तर त्याच्या साधना केल्यावर ते बदलूही शकते, पण आपण कोणाचं प्रारब्ध बदलू शकत नाही. पांडवांना चौदा वर्ष वनवास, एक वर्ष अज्ञातवास होता. कृष्णाचे मामे भाऊ आते भाऊ होते ते, कृष्णाचे मामे भाऊ आते भाऊ होते ते नात्यात होते, तरी त्यानं त्यांचं प्रारब्ध बदललं नाही कृष्णानं, त्यांना ते भोग भोगू दिले.
नातलग.
फक्त परमेश्वराला काय अपेक्षित आहे, बहीण मानली होती ना द्रौपदीला, तिच्यासाठी मग ती अक्षय थाळी दिली होती त्यांनी.
हम्म. हम्म.
प्रेमाचा भोग केलाय परमेश्वर. त्या गीतेमध्ये सांगितलं की हे पान फूल दही दूध हे सगळं मी निर्माण केलेलं आहे, मला हे काही नको, साखर पान हे सगळं मी निर्माण केलेलं आहे, मला काही, मला फक्त तुझा शुद्ध प्रेम भाव पाहिजे.
बरोबर आहे. अं, मला एका वेगळ्या विषयाला स्पर्श करायचा आहे खरं तर. तंत्र मंत्र या विषयासोबत जोडत असताना तुम्ही अनेक अनुभव घेतले तंत्र मंत्र, म्हणजे तुम्ही मी तो अनुभव ऐकला तुमचा की तुमच्या घरीच ती वही होती आणि तुमचा कोणी तो <laughs> जवळचा माणूस होता, त्यानं ती वाचली.
<laughs> बरोबर बरोबर. आमच्या पूर्वजांचे काही मंत्र आमच्या घरामध्ये आहेत आणि आम्ही त्याची जपणूक करतो. तर माझ्याकडे एक कंपाऊंडर होता आणि <laughs> त्याला मी सांगितलं की ह्या खोलीमध्ये ह्या पुस्तकांचं, ह्या वह्यांचं, ह्या ग्रंथाचं तू रक्षण करायचं, पूजा करायचं, उदबत्ती दाखवायची, दिवा पेटवायचा, तिथं स्वच्छता ठेवायची, या खोलीत कोणाला जाऊ देऊ नको. त्याला आम्ही देवाची खोली नाव दिलेलं आहे. आणि तो पण अतिशय चांगला जप करणारा, रात्रभर माळ त्याच्या हातात, दवाखान्यात बसला की ते त्या जपाशिवाय दुसरं काही दिसायचं. त्याला वाटलं की आपण एक दिवस उघडून बघावं, म्हणून काय केलं त्यानं, तो जो हो पुस्तक वाचले असेल मला काय असेल त्याचे ते तो सुट्टी घ्यायचा, दर अमावस्येला सुट्टी घ्यायचा.
तर मला वाटलं जाते बाबा हे सुट्टी गावाकडे जाऊन येतो. एक अमावस्या झाली, दोन अमावस्या झाली, तीन अमावस्या, चार अमावस्या, पाच अमावस्या, तो जायचा यायचा. एक दिवस काय झालं, मी माझ्या केबिनमध्ये बसलेलो. बघा ही घटना मी ॲज it is सांगतो तुम्हाला जशी कशी. माझ्या केबिनमध्ये बसलेलो, बाहेर पेशंट पूर्ण गच्च ओपीडीच्या बाहेर, आणि मला फोन आला, डॉक्टर साहेब तुमचा कंपाऊंडर कुठं आहे म्हणे.
बर.
तर मी म्हटलं बाहेर आहे. लँडलाईन होती तेव्हा. मी म्हटलं बाहेर आहे. पाच मिनिटात पुन्हा एक फोन आला, डॉक्टर साहेब तुमचा कंपाऊंडर कुठे आहे?
हं.
ते म्हटलं बाहेर आहे. तुमचा कंपाऊंडर कुठे आहे? तिसरा फोन आला, बाहेर आहे. थोड्या वेळाने एक आणखी फोन आला, डॉक्टर साहेब तुम्ही कुठे आहेत?
हं.
म्हणलं मी दवाखान्यात आहे. म्हणले काय भानगड आहे बाबा? पहिले कंपाऊंडरला विचारलं, नंतर <laughs> मला विचारलं लोकांनी कुठे आहे कुठे आहे. तर मी माझ्या मुलाला म्हटलं, व्यंकटेशला, अरे म्हटलं मामा कुठे आहेत? ते म्हणे मामा गेले नागडे होऊन. <laughs> तर मी म्हटलं कसं काय, तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघा म्हणे.
बर.
मग मी लगेच कम्प्युटरला सीसीटीव्ही कनेक्शन आहे ना, मी लगेच बघितलं त्याच्यात. तर त्याच्यामध्ये त्यांनी सगळे कपडे काढले, तो असा हातवारे करून निघून गेला. तो गावातून नेकेड फिरत होता. नेकेड फिरता फिरता बऱ्याच लोकांनी बघितलं, कंपाऊंडर नागडा फिरतोय, गिरी डॉक्टरांचा कंपाऊंडर नागडा फिरतोय, गिरी डॉक्टरचा कंपाऊंडर नागडा फिरतोय, असं झालं. पुढे गेल्यावर एका म्हातारीनं ऐकलं ती गिरी डॉक्टरचा कंपाऊंडर नागडा फिरतोय. आता तिला ऐकायला कमी यायचं, तिनं पुढे काय सांगितलं पुढच्या माणसाला, गिरी डॉक्टर नागडा फिरतोय. <laughs> म्हणजे ते पहिले सांगत होते डॉक्टरचा कंपाऊंडर नागडा फिरतोय, तोपर्यंत मला जे फोन यायचे त्याच्यात लोक म्हणायचे की डॉक्टर तुमचा कंपाऊंडर कुठे आहे.
कंपाऊंडर कंपाऊंडर कुठे?
आणि जेव्हा ती म्हातारीने गावात सांगायला सुरू केलं की डॉक्टर नागडा फिरतोय, त्यानंतर लोकांचे फोन मला आले, डॉक्टर साहेब तुम्ही कुठे आहे. मग मी पाहिलं त्याला, मग ते सगळं माझ्या लक्षात आलं की अरे ह्यांनी ते पुस्तक वाचलं. मग
हं.
मी त्याला लगेच लोकांना पाठवलं, त्याला आणलं, एक ग्लासमध्ये पाणी घेतलं, जल अभिमंत्रित केलं, त्याच्या चेहऱ्यावर मारलं. जसं त्याच्या चेहऱ्यावर ते जल मारलं का त्याला लगेच लज्जा उत्पन्न झाली, त्याला कळायला लागलं आपल्या अंगावर कपडे नाही, त्याला असे हात केले लगेच, त्याला कपडे वगैरे घातले. त्याला म्हटलं आता तू माझ्याकडे राहू नको, तू जा. मग
आता आहेत ते?
आहेत, आजही आहेत ते, पण त्यांचं नाव नको रिव्हील करायला. पण ह्या गोष्टी जे घडलेल्या आहेत, तुम्हाला वाटल्यास मी ते फुटेज दाखवू शकतो, त्या फुटेजमध्ये तुम्ही थोडंसं ब्लर करा, म्हणजे लोकांना कळेल की डॉक्टर खरं बोलतात की खोटं बोलतात.
हं. हं.
मी पुन्हा सांगतो, याच्यातनं काही मला प्रसिद्धी पण नाही पाहिजे आणि मला काही याच्यात दुकान पण चालवायचं नाही कुठलं तंत्रमंत्राचं.
बरोबर.
फक्त ही हा ही ही शक्ती आहे का, ह्या गोष्टी रिसर्च करणारे पुढची पिढी तयार हो, पुढच्या पिढीने याच्यात शिकावं, पुढच्या पिढीने याच्यात सत्य असत्य बघावं, याच्यावर रिसर्च करावं. सर्च म्हणजे शोध घेणं, रिसर्च म्हणजे पुन्हा शोध घेणं, रिसर्च करावं याच्यावर, पुनर्शोध.
हं. बरोबर.
की भारतामध्ये अशा बऱ्याच गोष्टी होत्या पूर्वीच्या काळी, त्या आता नष्ट होत चालल्या, नाहीशा होत चालल्या, पण कुठे ना कुठे त्या आहेतच.
हं. बरोबर.
जेव्हा माणूस वेडा होतो किंवा नग्न होऊन जातो, हे असं का होते, तर त्याला तो दुसऱ्या वर्ल्डशी कनेक्ट होतो.
तो स्पिरिट वर्ल्डशी कनेक्ट होतो, त्याला तेच दिस लोक दिसायला लागते, हे समोरचे लोक दिसत नाही त्याला, तो त्यांच्याशीच बोलतो, त्यांच्याशीच राहतो, तो वेगळ्याच जगातच जातो, नंतर कनेक्ट होतो तिथे तो. म्हणून म्हणतात वेडा झाला तो, बडबडच करायला लागला वगैरे वगैरे. याच्यामध्ये सुद्धा आणखी सांगतो ह्या आपल्या एपिसोडच्या माध्यमातून, तंत्रमंत्र वाचून वेडे झालेले लोक किंवा आध्यात्मिक साधनेनं वेडे झालेले लोक आणि खरोखर वेडे झालेले लोक हे डिफरन्शिएट करता येते, हे बदलवता येते. आध्यात्मिक साधना करताना जर एखादा माणूस वेडा झाला आणि एखाद्या विशिष्ट स्टेजला पोहोचला, तो सुद्धा वेड्यासारखा राहतो, पण तो एक उच्च अवस्थेतली साधक असतो तो.
हम्म. हम्म.
त्या वेड्याचा त्याचे डोळे आहे ना शीतल असतात.